बघ बघ किती आहे गोल्डन, काय चाललंय बघ गोल्डन, कधी घेऊ? काय चाललंय? स्विटी बाहेर आहे, स्विटी बाहेर आहे. तुला स्विटीची आठवण आहे काय? गेला ड्रेस घातला नाही आणि कधी एकदा निघतोय असं झालंय त्याला. काय चाललंय, काय चाललंय? ते ड्रेस एका बाजूने निघत आला. स्विटी बघा बसली आहे बाहेर, पाऊस पडतोय पावसाचा. चला मॅडम, निघायचंय, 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 उठा आता, चला. फिश आणले, फिश आणले तुला. बसली आहे बघा कशी. ही नेहमीची जागा आहे तिची, तिथून बघायला भेटतं ना सगळं. गोल्डन बघ झालाय. ड्रेस बघ काढलास तो बाजूने, ते काढलंस बघ. हा तुझं लक्ष आहे रे. हे काय घासून घासून नुसतं काढत राह त्याच. हा हे लावणार कोण? जाड झालास की काय? ओढून ओढून नाचून नाचूनच हे करशील. चिकटायचंय ते काढतो तो उलट सुलट करून. हा बघा, एकच ड्रेस त्याला घालतो, कारण ठेवत नाही ड्रेस. तो पण फाडला नाही त्याने, कुठेतरी लावलं ना काहीतरी. हे बघा इथे हे केलं नाही, होल उगाला. काय त्याचा आनंद होतो बघा. अजिबात ऐकणार नाही तो आज. 15 दिवसांनी चाललाय ना, 15 दिवसांनी म्हटल्यावर आम्ही असेच असतो. काय नाचत राहा नुसता. सगळी ते पायपुसणी वगैरे काय ठेवू नकोस. येतोय बघा कसा तो नुसता. त्याच्यापेक्षा कोणाला घाई नसेल. तुम्ही सामान घ्या ते नको घेऊ, मी आपला चाललो. बघतोय बघा कसा तो. जगाच्या पुढची घाई गोल्डनची. चेन नाही पडत त्याला. कधी एकदा जातोय गावी आणि फिरतोय सगळीकडे. काय रे उंडग्या, काय बोलायचं ते बोल, मी जाणार, काय हवं ते करणार. तसंच राह. पिशवी कुठे आहे?
त्याचा ड्रेस त्यांनी घातला. अरे ए गोल्डन, 15 दिवसात दादागिरी वाढली. झालं बघ किती घाई. आधी शांत हो.
मनात यांच्याकडे एवढं मोठं सुरे बिरे की माशाला आणि कापूनच खायचं असतं घराकडे.
थांब जरा, बस थंय जाऊन. आलंय, थांब जरा, काम चालू आहे ना, थांब जरा. किती घाई. 6:30 वाजता, बाहेर पाऊस नुसता चिरचिर चिरचिर पडतच आहे. सुटी अजून आली नाही आणि गोल्डन नुसता नाचतोय. सुटीची बॅग काढ जा, ते नाही काढणारस तू. होय घर ठेव, चल चल, म्हणजे तसा नाही, चल हळू. कोयत्याचा वापर झालो. हे कोळ्या चाललंय सगळ्याचा टिन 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 नुसता. हे कुठे फिरतोस? चल ये. गोल्डू ए
थांब थांब थांब.
थांब थांब,
जाऊ.
वाळव जरा.
कुठलं काय?